स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मनमाड येथे शाहू महाराज जयंती एकदम थाटामाटात साजरी करण्यात आली. शाहू महाराज जयंतीला स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे युवा अध्यक्ष अनिकेतभाई संसारे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष सागरभाई संसारे व संपूर्ण महाराष्ट्रातून पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे प्रणेते मनोजभाई संसारे यांच्या पावलावर पाऊल ठेवून अनिकेतभाई संसारे यांनी भाषणातून चांगल्या प्रकारे फटाकेबाजी केली व संपूर्ण तरुणांचे मन जिंकण्यात येणार. हा काळ स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा राहील असा ठाम निर्धार अनिकेतभाई संसारे यांनी केला व तरुणांना पुढे घेऊन जाणार. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा नव्याने स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष गाव तिथे नेणार असल्याची माहिती देखील यावेळेस त्यांनी दिली. संपूर्ण महाराष्ट्राचा आढावा घेत असताना याबद्दल सविस्तर माहिती स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नेते मोहनभाऊ जावळे, अमोलभाऊ बोडरे, श्यामभाऊ साळवे, विनोदभाऊ भोसले आदी पदाधिकाऱ्यांनी अनिकेतभाई संसारे यांच्यासोबत पुढील वाटचालीच्या संदर्भामध्ये माहिती घेतली. यावर अनिकेतभाई संसारे यांनी सविस्तर माहिती देण्यात आली आणि लवकरच नाशिक जिल्ह्यामध्ये अनिकेतभाई संसारे यांचं वादळ उठणार असल्याची माहिती सूत्रांकडून वर्तवण्यात येत आहे. ज्या ज्या घटकांवर अन्याय अत्याचार होईल त्या त्या घटकांना अनिकेतभाई संसारे न्याय मिळवून देणार असल्याची माहिती देखील देण्यात येत आहे. आता नाशिक जिल्ह्यामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे वादळ सुरू होणार की काय, अशा प्रकारचं प्रश्नचिन्ह आता उपस्थित केलं जात आहे.